खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयात शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा सन्मान. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर, बुर्ली महाविद्यालयातील सांस्कृतिक विभागाच्या वतीनं शिक्षक दिनाचे औचित्य साधून सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक संजय पाटील यांनी उपस्थित शिक्षकांना संबोधित करताना शिक्षक दिन का साजरा केला जातो, व्यक्तीच्या आयुष्यात शिक्षणाचे महत्त्व किती आहे, शिक्षणाने एखाद्या व्यक्तीचे आयुष्य कसे बदलू शकते याविषयी भाष्य केलं. ग्रामीण भागाचा आणि शिक्षणाचा जवळचा संबंध असून शिक्षक कसा असावा याविषयी आपलं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उज्ज्वला पाटील या होत्या. त्यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये शिक्षकांसमोर कोणती आव्हाने आहेत याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच कार्यक्रमास डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर काकासाहेब भोसले, प्राध्यापक सदाशिव खोत, प्राध्यापक दिनेश ससाने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर अमोल कांबळे, आभार डॉक्टर शीतल पाटील आणि सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रियंका जिरगे यांनी केले.
सातत्यानं करत आहात. तर तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या मी शुभेच्छा देते. कल्चरल कमिटीनं खूप चांगलं आयोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे.
या सर्व महान कृतींना वर्णन करतो आणि कार्यक्रमाची सुरुवात करते. मी सर्वात प्रथम सांस्कृतिक विभागाचे चेअरमन.
माननीय श्री संजय पाटील सर, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा या महाविद्यालयाच्या प्राचार्य देवी पाटील मॅडम, सायन्स विभागाच्या त्याच्या जडणघडणीमध्ये, त्याच्या यशस्वीतेमध्ये शिक्षणाचा फार मोठा प्रभाव, फार मोठा हातभार आहे.
आज शिक्षक दिनाच्या कार्यक्रमानिमित्त आपण एकत्र आलेलो आहोत. या
आणि आपण प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी यावं.
संजय पाटील सर, जे ज्युनियर विभागाचे प्रमुख होते, या महाविद्यालयामध्ये ज्युनियर विभाग प्रमुख म्हणून कार्यरत होते, असे संजय पाटील सर यांना आज आपण निमंत्रित केलेलं आहे. तसेच व्यासपीठावरती उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी, ज्ञान देण्याचा, त्यांना जागृत करण्याचा सगळेजण प्रयत्न करत आहात, सातत्यानं करत आहात. तर तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या मी शुभेच्छा देते. कल्चरल कमिटीनं खूप चांगलं आयोजन या कार्यक्रमाचं केलेलं आहे.